यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा. आमच्या नाट्यछट्टेचे नाव आहे शाळेची या द्वारी.
शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी शिकू भारी भारी, नका राहू घरी शिकू भारी भारी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी. ए पेन्सिली, सरक तिकडं, जास्त शांत. ए पेन्सिली, सरक तिकडं, जास्त शानपणा करायचा नाही, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. काय करशील? हा काय करशील? काय करशील म्हणजे तुला पुसून टाकेल पुसून. अरे पण मीच नसले तर तुला विचारणार कोण? आपलं तर बरं आहे बघ, कुणाची हिंमत नाही मला पुसून बिसून टाकेल. ए पेना, तुला कोणी सांगितलं होतं चोंबडेपणा करायला? ए पेन्सिल, तोंड सांभाळ बरं. जा रे पेना, आलाय मोठा मला शिकवायला. अरे पण मीच नसले तर तुमचा काय उपयोग तरी आहे का? ते कसं गं बाई?
ते कसं बाई?
अरे पेना, पेन्सिली आणि रबरा, तुम्ही सारी माझ्या अंगा खांद्यावर खेळता बागडता म्हणून तुमचं कौतुक होतं, नाहीतर कोण विचारतं रे तुम्हाला? का का मी नसले तर पेन कोण वापरणार, पेन्सिल कुठे रेघोट्या मारणार आणि रबर कोणाला खोडणार?
आहा, मारा मारा, तुम्ही स्वतःचीच फुशारकी मारा.
म्हणजे काय म्हणायचं काय पुस्तकराव तुम्हाला?
अरे पुस्तक म्हणजे शाळेची शान असते शान, म्हणून मलाच द्या आता तुम्ही मान.
तू आणि शान?
होय तर.
ते कसं बरं?
अरे ऐका तर मग, सारे धडे, कविता, प्रश्न, माहिती, चित्र, नकाशे माझ्यातच असतात ना.
बरं मग?
मग काय मग, ते प्रश्न उत्तरे, माहिती, धडे पेनने वहीत लिहिले जातात, पेन्सिलने चित्रे काढली जातात, नकाशे काढले जातात आणि चुकलं तर रबराने खोडून परत काढली जातात. अरे मी आहे म्हणून तुम्ही आहात. मी म्हणजे ज्ञानाचा सागर आहे, सागर. समजलं का?
अरे कधीपासून तुमचं ऐकतोय, कशाला तू तू मी मी करताय रे?
बघा की हो दप्तर दादा, तेच तर म्हणतोय ना मी.
आता मला दादा म्हणालात ना, मग ऐका तर. अरे पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं, खरं आहे की नाही?
हो हो, अगदी बरोबर.
आणि आणि ही आपली वही पेन्सिल म्हणजे नाही कशाची घाई, एक एक अक्षर ती साठवते, तिला वाचले की अचूक उत्तर आठवते.
खरंच की, किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही.
आणि एवढंच नाही बरं का, तर हा पेनही खूप महत्वाचा आहे.
तो कसा?
ऐका की, त्याआधी मला सांगा, पेनला मराठीत काय बरं म्हणतात?
लेखणी.
तर ही लेखणी असते दुधारी शस्त्र, म्हणून ते जपूनच वापरावं लागतं. लेखणीमुळे मोत्यासारखी अक्षरे उमटतात, जणू काय काळजातील आठवणी पाझरतात. मेंदूतील विचार अगदी झरझर प्रकट होतात, व्यक्तिमत्वाची खरी खरी झलक साकारतात.
खरंच की.
खरंच की, किती छान सांगता हो दप्तर दादा तुम्ही. बघा, मी सांगत होतो ना.
थांब रे पेना, तुझ्या बरोबरच सतत सावलीसारखी वावरणारी तुझी ही पेन्सिल ताई सुद्धा तितकीच कमाल करते हो. अक्षरांना लावते वळण, चित्रांना देते सौंदर्य, नकाशात करते मदत, तिथे वर्णू त्याचे औदार्य.
आणि मी रे दप्तर दादा, मी आहे चिमुरडा म्हणून सर्वजण चिडवतात मला, तरी पण मी येतो ना सर्वजणांच्या कामाला.
तर तर मूर्ती लहान पण कार्य महान असे आहे तुझे.
ते कसे बरे? आम्हाला वाटत नाही खरे.
आम्हाला वाटत नाही खरे. अरे तुम्ही ऐका रे, चुकले की कशाने खोडता?
या रबरानेच की, मग त्यात काय एवढं?
चुकलेल्यांना देतो संधी ना दुरुस्त ते करी दुरुस्त. चुका बाळांनो पण शिका, त्याचा संदेश ऐका समजत.
दप्तर दादा, दप्तर दादा, किती बोलता हो तुम्ही गोड. तुमच्या वाणी भांडवली आम्ही, तुमच्या वाणीला नाही हो तोड.
अरे हे मी बोलत नाही तर आपला शर्विल बोलत आहे. हे त्याचेच विचार आहेत, मी फक्त एक माध्यम बरं का. आणि हो, तुम्ही सर्वजण एक लक्षात ठेवा की एक एकट्यापेक्षा समूहाची ताकद नेहमीच श्रेष्ठ ठरते. तुम्ही एक एकटे श्रेष्ठ आहातच रे, पण शर्विल आणि प्रत्येकाच्याच अभ्यासासाठी आपणा सर्वांची एकत्रपणे खूप खूप गरज आहे.
होय, म्हणूनच म्हणतात संघ शक्ती युगे युगे, संघ शक्ती युगे युगे.
त्यामुळे पुन्हा असे भांडू नका. कोण लहान कोण मोठा असे मुळीच नसते, म्हणूनच तर जग फसते. आजपासून तुम्ही अगदी गुण्यागोविंदाने एकत्र राहा. शिकण्यासाठी सर्वांना मदत करा. सहकार्यातून सृजनाकडे असा प्रयत्न करत राहा.
खरं आहे, कळली चूक आमची आम्हाला. दप्तर दादा, दप्तर दादा, माफ कराल ना आम्हाला.
अरे माफी वगैरे काय मागता, तुमचाच तर आहे ना मी. मग ऐका तर. अरे चला तर मग, शाळेची वेळ झाली आहे. सर्वांनी आपापल्या जागी नीट बसा बरं, घंटा वाजेलच एवढ्यात.
Ton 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 ton.
पाठीवरच्या दप्तरात
दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र. पाठीवरच्या दप्तरात बसू द्या की र, मला बी शाळेला येऊ द्या की र.
हो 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 हो.
शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, शाळेची या द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी शिकू भारी भारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी. शाळेचिया द्वारी चला जाऊ सारी, नका राहू घरी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी, शिकू भारी भारी. धन्यवाद.